राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगाव बसवंत, सोलापूर, चेन्नई, बेंगलोर तसेच इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 2 ऑगस्ट 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज चेन्नई तसेच बेंगलोर येथे नवीन कांद्याच्या आवकेमध्ये वाढ झालेली आहे. तर नेमकी काय परिस्थिती तिकडे आहे तेही या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 16,200 क्विंटलची आवक आज आली होती. 400 रुपयापासून 1885 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज कांदे विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव 1350 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे पिंपळगाव बसवंत येथे आज विकले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पिंपळगाव बसवंत येथे आज कांद्याचे भाव स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर सोलापूर येथे आज सुपरगोळा कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मोठे साईज कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 1000 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 700 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी कांदे 200 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जोड कांदे 200 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहेत. तर मित्रांनो, सोलापूर येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर इंदौर मंडी येथे आज 50,000पेक्षा जास्त गोण्यांची आवक जवळपास होती. सुपर कांदे 1200 ते 1350 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल सुपर कांदे 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. हलके कांदे 700 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 500 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 400 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. चारटन 300 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर एक दोन लॉट 1450 रुपये क्विंटलपर्यंत इंदौर मंडी येथे आज कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, इंदौर मंडी येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर पाहूयात बेंगलोर येथील परिस्थिती. बेंगलोर येथे आज आवक वाढलेली आहे. 49,965 गोण्यांची आवक आज बेंगलोर येथे आली होती. यामध्ये कर्नाटकाच्या कांद्याची 20% आवक होती. कर्नाटकाचा कांदा हा 500 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कर्नाटकाचा कांदा विकलेला आहे. तर नगर एरियातील महाराष्ट्रातील जो काही कांदा आहे, बीड एरियातील कांदा, याची 80% आवक होती. त्याचे एक दोन लॉट 1900 2000 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. बिग साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. डिस्कलर कांदे 1000 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. नाशिक क्वालिटीचे कांदे 1300 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत बेंगलोर येथे आज कांदे विकलेले आहे. तर नवीन कांद्याची 2500पेक्षा जास्त गोण्यांची आवक कर्नाटका व आंध्र प्रदेशच्या गोण्यांची आवक ही नवीन कांद्याची 2500पेक्षा गोण्यांची आवक ही आज बेंगलोर येथे होती. त्याला बाजारभाव 1000 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत ते कांदे आज बेंगलोर येथे विकलेले आहेत. बेंगलोर येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये नवीन कांद्याची आवक वाढलेली आहे. बाजारभाव हे स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर चेन्नई येथे आज 45 गाड्यांची आवक होती. गोल्टी या प्रतीचे कांदे 500 रुपयापासून 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 900 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिडियम कांदा 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुक्कल साईज कांदा 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. फुल बिग साईज कांदा 1800 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांदे विकले आहेत. तर जास्तीत जास्त 2000 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांदे विकले आहेत. मित्रांनो, चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याचे भाव आज थोडेसे कमी झालेले आहेत. आंध्र प्रदेशचा नवीन माल आज चेन्नई येथे जास्त आलेला आहे. काल मित्रांनो 7 गाड्याची आवक होती, आज 10 गाड्याची आवक आहे. 400 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदा आज चेन्नई येथे नवीन कांदा हा आज विकलेला आहे. मित्रांनो, नवीन कांद्याची आवक चेन्नई येथे आज वाढलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.